हा, एवढं तर करू शकता ना. अरे नगरसेवक झाला काय काय बस. सलामी ठोका.
अतिशय चैतन्याचं वातावरण निर्माण झालंय. भारत माता की भारत माता की वंदे वंदे.
जय, जय, मातरम, मातरम.
मला अतिशय आनंद होत आहे हे सांगताना की आजच्या आपल्या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आपल्याला लाभ-, लाभलेले आहेत श्री माननीय अजितजी ओढेकर, निवृत्त कॅप्टन, भारतीय सैन्य दल. एकदा जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. तर आपल्याबद्दल सांगायचं तर आपले शिक्षण बी कॉम, एम कॉम प्रथम वर्ष झाले. सैन्यसेवेबद्दल सांगायचं तर कमिशन ऑफिसर म्हणून एकोणावीसशे त्रेसष्टमध्ये त्यांची निवड झाली. सिक्कीम, तिब्बत, चायना बॉर्डरवर तीन वर्ष, पाकिस्तान, अमृतसर, अटारी सीमा.
मान्य श्री अजित ओडेकर, सेवानिवृत्त कॅप्टन, भारतीय सैन्य दल, तसेच या ठिकाणी कॅप्टन विनोद कुमारजी, तसेच आमचे मित्र भारतीय एक्स आर्मी विनोदजी देठे यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या सर्वांना भारतीय प्रजासत्ताक भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. खरं तर आजचा हा दिवस इतका सुंदर दिवस आहे. गेल्या आठ वर्षांपासून गणेश भाऊ बोलल्याप्रमाणे आपण या ठिकाणी सगळेजण या ठिकाणी जमतो आणि स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन साजरा करत असतो. परंतु आजच्या कार्यक्रमाची गोष्ट अशी एक वेगळी आहे की आज पाऊस पडलेला नाहीये. नाही तर पंधरा ऑगस्ट म्हटलं की ते नेहमी पाऊस, नेहमी चिकचिक आणि बऱ्याच जरी आपण उत्स्फूर्तपणे येत असलो तरी पावसाचा या ठिकाणी आपल्याला थोडासा त्रास होत असतो. परंतु आज पाऊस नसल्यामुळे आपला हा कार्यक्रम अतिशय छान पद्धतीने आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. मला खरं तर या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आपल्या त्या क्रांतिकारकांची आठवण येते, त्या जवानांची आठवण येते, त्या सिव्हिल सर्व्हिस ऑफिसरची आठवण येते की ते खऱ्या अर्थाने प्रामाणिकपणे आपल्या देशाची सेवा करत असतात. तुम्ही बघा, आपला देश हा एक सोन्याचं खाण होता. असं म्हटलं जातं की भारत ही सोन्याची खाण होती. आठव्या शतकानंतर आपल्या देशावरती परकीय आक्रमण झाले. अरब आले, अफगाण आले, मग नंतर सुलतानी आले, मुघल आले आणि नंतर सोळाशे शतकामध्ये शिवनेरी किल्ल्यावरती एक बाळ जन्माला आलं. ते बाळ कोणतं माहिती आहे आपल्याला? कोणतं?
बरोबर. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म सोळाशे तीस साली शिवनेरी किल्ल्यावरती झाला आणि एक आशेचा किरण या समस्त हिंदुस्थानमध्ये उभा राहिला. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या त्यागाने, ज्या शौर्याने आणि त्यांच्या मावळ्यांनी हे हिंदुस्थानची पताका रायगडावरती फडकवली आणि स्वराज्य अभिषेक सोळाशे चौऱ्याहत्तर साली केला. त्यानंतर तोडा आणि राज्य करा या भूमिकेतून त्यांनी आपल्याला खूप त्रास दिला. परंतु त्या काळी लोकमान्य टिळक यांनी एक आवाहन केलं, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. महात्मा गांधींनी सत्याग्रह केला. नेताजींनी तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा असे आवाहन केले आणि आपल्या देशामध्ये क्रांतीची ज्वाला उलटली. आणि या क्रांतीच्या ज्वालेत असंख्य क्रांतिकारक घडले, असंख्य देशप्रेमी घडले, अनेक कुटुंब रस्त्यावरती आले, इंग्रजांनी जुलूम केले, परंतु आपण सगळे एक होऊन या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि तो आजचा दिवस. आणि म्हणून मला अभिमान वाटतो की आपण या ठिकाणी सगळेजण एकत्र येऊन या नाशिक रोडमध्ये एक आगळा वेगळा उपक्रम करण्याचा प्रयत्न करत असतो आणि दरवर्षी न चुकता आपण सगळेजण या ठिकाणी येतात. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य अजून एक असं आहे, या कार्यक्रमाच्या माध्यमातून उत्तुंग फाउंडेशन असो, आता छत्रपती फाउंडेशन असो, यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही नेहमी या देशाची सेवा करणारे अत्युच्च दर्जाचे अधिकारी यांचा सन्मान आपण ठेवत असतो. आपल्याकडे कसं असतं की जोपर्यंत माणूस पदावर आहे तोपर्यंत त्याचा मान सन्मान मिळतो, परंतु पद गेल्यानंतर माणसाला कोणी लक्ष देत नाही. परंतु आपण सगळ्यांनी जबाबदारी घेतली पाहिजे की आपल्या परिसरात राहणाऱ्या सर्व एक्स आर्मी असो, एक्स नेव्ही असो, भारतीय सैन्य दल असो, पोलीस प्रशासन असो, आणि म्हणून या ठिकाणी आपण नुसतं नागरिक आणि पदाधिकाऱ्यांना न बोलवता या देशाचा लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजे आपले पत्रकार बांधव नाशिक रोडमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून म्हणजे एकोणीसशे नव्वदच्या शतकापासून जे आजपर्यंत पत्रकार पत्रकारिता करत आहेत त्या प्रिंट मीडियाच्या सर्व बांधवांना या ठिकाणी आपण या ठिकाणी सन्मानित करण्याचा प्रयत्न करत आहोत. तुम्ही बघा, एकोणीसशे नव्वदचं दशक आठवा, त्याच्या तेव्हा मोबाईल होते का? तेव्हा फोटो पण नव्हते. आणि त्या त्यावेळी लोकशाही बुलंद करण्यासाठी ही टीम अहोरात्र झटत होती. प्रिंट मीडिया त्या काळी अतिशय अवघड होता, परंतु आता डिजिटलायझेशन झाल्यामुळे प्रिंट मीडियाकडे थोडंसं दुर्लक्षित होतं. जी आजची घटना असते ती उद्या येते, त्यामुळे त्या घटनेचं महत्व इतकं बघितलं जात नाही. परंतु देखील प्रिंट मीडियाचं महत्व आपल्याला नाकारता येणार नाही. त्या काळामध्ये ज्या काही घटना घडायच्या त्या पेजरवरती सांगितल्या जायच्या आणि त्या माध्यमातून पत्रकार बांधव बातम्या करायचे.
खूप पत्रकार बांधव आहेत आपल्या नाशिक रोडमध्ये. आम्ही मध्यम काल त्यांच्याशी बोललो. असे वीस वीस डिग्र्या घेतलेले ग्रॅज्युएट, एम फार्म म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट अशा सगळ्या पद्धतीने या पत्रकारांचा इथे समावेश आहे. परंतु आपल्याला माहितीच नसतं की हे पत्रकार म्हणून आपण त्यांना बघत असतो, परंतु त्यांचं एज्युकेशन जेव्हा आम्ही काल त्यांच्याशी बोललो तेव्हा आम्हाला कळलं की खऱ्या अर्थाने हे किती एज्युकेटेड आहेत. तर त्यानंतर रुग्णसेवा आपल्या परिसरामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून जे रुग्णसेवा करतात त्यांच्याकडे आपण बघितलं गेलं पाहिजे. या ठिकाणी बरेच डॉक्टर्स इथे उपस्थित आहेत, त्यांचा देखील आपण सन्मान करणार आहोत. या ठिकाणी पोलीस दलातील काही अधिकारी आहेत, दत्ता काका बच्चा असतील यांच्या रूपाने आपण त्यांचा सन्मान करणार आहोत. शैक्षणिक क्षेत्र, पोलीस अकॅडमी या शिकरेवाडी ग्राउंडवरती असंख्य मुलं शिकरेवाडी ग्राउंडमध्ये येत असतात. त्यांचा सत्कार, त्यांना पुढे घडवण्याचं काम, दगडाला चांगल्या मूर्तीत रूपांतर करण्याचं काम इथले प्रशिक्षक करत असतात. त्यांच्या फिटनेसची काळजी घेत असतात, त्यांना प्रेरणा देत असतात. त्या सर्व शिक्षकांचा सन्मान देखील गणेश भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आपण या ठिकाणी करत आहोत. या ठिकाणी वेगळ्या स्तरातील, वेगळ्या स्तंभातील सगळ्यांचा आपण सत्कार करत आहोत.
फोटो पाठवायचा असेल तर तो स्कॅन करून पाठवणे, त्यापासून ते आजचा डिजिटल मीडियाचा ग्लॅमर असा प्रवास पत्रकारितेने अनुभवलाय. अतिशय खडतर असा पत्रकारांचा प्रवास. जितके सामाजिकदृष्ट्या नावाजलेले हे क्षेत्र आहे तितकेच पत्रकार बांधवांची कैफियत अशी आहे की आर्थिकदृष्ट्या अतिशय मागासलेले हे क्षेत्र आहे. आज आपल्यात बाळासाहेब शेलार यांच्यासारखे पंचवीस पेक्षा जास्त पदव्या घेतलेले तसेच सहा पेक्षा जास्त पुस्तकं पब्लिश केलेले असे ऑलराऊंडर पत्रकार आहेत. समोर दिग्गज आणि उच्च शिक्षित पत्रकार बांधव देखील बसलेले आहेत, जे या समाजाचा अत्यंत महत्त्वाचा घटक आहेत. आज या निमित्ताने समाजातील लहान मोठ्या व्यक्तींनी या पत्रकार बंधूंची घेतलेली दखल अनुभवावी यासाठी यानंतर बाळकृष्ण शेलार सर, दैनिक महाराष्ट्र टाइम्स, ज्यांच्याबद्दल आम्ही सांगत होतो की पंचवीस पेक्षा जास्त डिग्र्या आणि डिप्लोमा सरांनी घेतलेल्या आहेत, सहा पेक्षा जास्त पुस्तकं त्यांनी पब्लिश केलेली आहेत आणि त्यातली तीन पुस्तकं ही पेटंट आहेत. अतिशय आनंदाचा हा क्षण आहे की अतिशय उच्च शिक्षित पत्रकार हे आपल्या नाशिक रोड विभागामध्ये आहेत. जोरदार टाळ्या या झाल्याच पाहिजे. यानंतर अंबादास शिंदे सर, दैनिक सकाळ, यांना देखील मी सन्मान सत्कार स्वीकारण्यासाठी या ठिकाणी आमंत्रित करते. अ, शकील शेख, दैनिक पुण्यनगरी, अनिल गुंजाळ सर, दैनिक गावकरी, सचिन वाघ, अ, अनिल गुंजाळ सर आपल्यात आहेत.